नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत govandi, है ना. तर govandीला कशाला, तर थोडीशी मला कॉस्मेटिक क्रीम वगैरे घ्यायची आहे आणि म्हटलं चला आज govandi पण फिरून येऊया. मी कधी govandीला गेली नाही, खूप वर्षापूर्वी गेलेलो. म्हणजे कसं तिथे राहायलाच होतो आम्ही चेंबूरला, लिंबोणी बागेमध्ये आम्ही खूप वर्षापूर्वी, एक 25 वर्षापूर्वीचा काळा होता तो, तेव्हा आम्ही तिथे 2 महिने राहिलेलो. तो किस्सा तुम्हाला सांगेल कधीतरी. खूप बिकट काळाचा होता तो आमचा. असो, ठीक आहे. तर आता चाललोय खूप वर्षांनी तिथे govandीला. तर माझ्यासोबत राज आहे आणि समीर गाडी चालवतोय. सुमित आला नाही, सुमितला यायचं होतं पण सुमित बोलत होता आपण संध्याकाळी जाऊ. मी म्हटलं नको, खूप लेट होईल, मग त्यानंतर येऊन मला जेवण वगैरे बनवायचं असतं ना, म्हणून मी म्हटलं नको. आम्ही म्हटलं चला पटकन आपण जाऊन येऊया. आता आम्ही आलेलो आहोत घाटकोपर डेपोजवळ आलोय आणि आता इथून आम्ही हायवेला जाणार आणि मग तिथून राईट मारणार सीधा govandi. आता घाटकोपर हायवे पाशी आलोय आणि ट्रॅफिक थोडी कमीच आहे अजून. आता जशी संध्याकाळ होत जाईल तशी ट्रॅफिक वाढत जाईल. govandीला आलोय, आता मला 8 नंबर गल्लीमध्ये जायचंय. तर आता शोधतोय. समीरनी गाडी सोडली इथं, आम्हाला गाडीतून आम्हाला बोलला चालत जावं म्हणून, कारण इथे कसं आहे पार्किंगला जागा नाहीये. govandीच्या गल्ल्या बाबा, फर्स्ट टाइम govandीला आले आणि आता बघूया इथे आपल्याला तो शॉप पाहिजे, जे मला जो शॉप पाहिजे ना मायरा कॉस्मेटिकचा, तो या इथेच आहे कुठेतरी 8 नंबर गल्लीमध्ये बोलले. चला आलो आम्ही आता मायरा कॉस्मेटिक, तर या दुकानामध्ये आता मला जायचं. चला आता बघूया काय काय आहे. आपके पास कौन सा प्रोडक्ट है जो स्किन पे लगाते ही गोरा हो जाता है, जो स्किन का पिंपल्स और क्या क्या है, मतलब मुझे बता दीजिए भाई.
हमारे पास वाइटनिंग क्रीम है जो स्किन को फेयर करता है और उसके लिए सोप है जो टैनिंग रिमूव करेगा और वाइटनिंग देगा।
अच्छा
भाई सोप दो ना ऐसा।
तीन दिए ना आपने? तीन दिए आप देखो, तीन दिए।
ये क्रीम रहेगा जो वाइटनिंग देगा और जो ये सोप रहेगा टैनिंग रिमूव करेगा, वाइटनिंग देगा।
अच्छा,
इसका कॉम्बो रहेगा 690 का।
690 का.
जी, उसमें क्रीम और एक साबुन आता है।
अच्छा, और एक क्रीम यूज़ कैसे करने की?
ये नाइट क्रीम रहती है, नाइट में इसको यूज़ करना होता है।
हाँ, अच्छा, नाइट में एक बार लगा के सो जाने का, नाइट में लगाने का और सो जाने का बस.
क्या बोल रही हूँ? हाँ, सो जाना है, सुबह उठ के फिर उससे मुंह धोना है।
और एक
बॉडी वॉश भी कर सकते हैं।
इससे. अच्छा, आता मॅडम 1160.
ये 1160 का कॉम्बो रहेगा, इसमें दो साबुन रहेंगे, एक फेस वॉश रहेगा और एक क्रीम रहेगी।
अच्छा, ही क्रीम असणार आहे, ही बघा, ही नाईट क्रीम आहे आणि हे फेस वॉश आहे आणि दोन साबण आहेत ह्याच्यामध्ये सोबत.
हाँ हाँ, फेस वॉश रहेगा, ये बॉडी वॉश के लिए साबुन रहेगा।
हां, तर हा कितना?
1160।
1160 का. अच्छा, अगर ये अलग अलग लेना चाहिए तो?
ये अलग अलग सब अलग प्राइस रहेगा, कॉम्बो में आपको सस्ता पड़ता है, इसलिए हम कॉम्बो बताते हैं आपको।
कॉम्बो. अच्छा, कॉम्बो में सस्ता पड़ता है.
हाँ,
अच्छा, ठीक है. और हेयर फॉलिंग के लिए क्या है आपके पास?
हेयर फॉल के लिए हमारे पास ये हेयर ऑयल है, ये शैम्पू है और ये सीरम है। ये 1350 का कॉम्बो रहेगा।
अच्छा, ये सीरम, ऑयल, शैम्पू हेयर फॉलिंग के लिए.
हाँ, ये ऑयल, ये शैम्पू। हाँ हाँ, बेस्ट रहता है ये, इसको टाइम दोगे तो बेस्ट रिजल्ट रहेगा ये।
अच्छा, और हेयर ब्लैक करने के लिए कुछ है?
उसके लिए नहीं है, हेयर ग्रोथ के लिए बेस्ट रहेगा।
अच्छा, हेअर ग्रोथ के लिए खाली आहे बस, बाकी केस काळे करण्यासाठी काही नाही आहे.
जी।
फक्त हे आपली केस गळतीवरती हा सगळा हा कॉम्बो आहे. हा कितीचा?
1350।
1350 और हे 1100.
60 का कॉम्बो। ये फेस के लिए है, ये हेयर के लिए है।
अच्छा, तर इथं बघा, आता मी आलेली आहे मायरा कॉस्मेटिकमध्ये आणि इथं केसर गोल्ड फेशियल किटसुद्धा आहे, है ना?
जी
तो केसर का फेशियल किट आहे.
हाँ, ये 7 स्टेप रहेगा और इसको ये किट को एक बार में 8 जन यूज़ कर सकते हैं। ऐसे तो ये 3000 की है, बट ऑफर में 800 में लगी है। हाँ
800 में. तर छान आहे असं. हे बघा, 800 रुपयामध्ये केसरचा हा गोल्ड फेशियल किट आहे, गोल्ड आहे.
जी, और स्टेप बाय पीछे लिखा हुआ है।
तर एका वेळेस बघा 7 जण, 7 जण यूज करू शकतो म्हणजे, आणि जर एकटेच जर असेल तर 7 वेळा यूज होऊ शकतो, है ना? एक ही जर 8 जण, ठीक है, 7.
8 जन यूज़ कर सकते हैं जी। और बॉडी लोशन भी है, डे में यूज़ करने के लिए बेस्ट होता है, स्मूथ करेगा, मॉइस्चराइज का काम करेगा, बेस्ट रहेगा, वाइटनिंग भी देगा। इसको टाइम दोगे तो वाइटनिंग भी देगा ये हैंड को, बॉडी को।
और एक क्रीम रिजल्ट कितने दिन में देती है मैम?
ये स्किन के ऊपर डिपेंड होता है, सबकी स्किन अलग अलग है, उस हिसाब से रिजल्ट रहेगा।
अच्छा,
वैसे तो 15 दिन में फ़र्क दिखेगा और एक मंथ में रिजल्ट आता है।
हाँ, एक क्रीम कितना दिन चलेगी मैम?
ये एक महीना चलती है, 25-30 डेज चलती है।
एक महीना. अगर हमको ये ऑनलाइन बुक करना होगा?
ऑनलाइन पे आप मंगा सकते हो, बट उसका कैसा अलग चार्ज रहेगा। विजिट जो करते हैं उनके लिए अलग है, ऑनलाइन के लिए अलग है।
अच्छा, हाँ, ऑनलाइन के लिए मतलब जो चार्जेस रहेगा जो कुरियर का.
हाँ, वो अगर देखो वेबसाइट से मंगाते हो तो 85 आपको डिलीवरी चार्ज पे करना है, व्हाट्सएप से मंगा रहे हो तो 100 रुपये देना है आपको, ऐसा है।
अच्छा, व्हाट्सएप से मंगा रहा है तो
तो अलग है, क्योंकि वो स्किन को देखकर हम सजेस्ट करते हैं कि उनको क्या यूज़ करना है। वेबसाइट से वो खुद की मर्जी से ऑर्डर कर रहे हैं, ऐसा है, तो वो अलग अलग रहेगा उसका।
बराबर आहे. अच्छा, तर त्यांचं कार्ड आहे हे बघा आणि या कार्डवरती त्यांचं हा हे जो आहे तो नंबर आहे त्यांचा आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यावरती कॉल करा.
हाँ, और हमारा व्हाट्सएप नंबर है नीचे ये, आप इसके ऊपर हमें कांटेक्ट कर सकते हो।
मायरा कॉस्मेटिक गोवंडीमध्ये एड्रेस बताइए आप.
जी और इसके लिए एड्रेस जैसे हमारा ये बैगनवाड़ी है, govandi 9 नंबर रोड पे आपको आना है. हाँ, अगर ऐसा कुछ इशू रहेगा तो आप हमें कॉल करोगे व्हाट्सएप पे तो हम लोकेशन सेंड करते हैं आपको करेंट, तो आप विजिट कर सकते हो हमारी शॉप पर आकर.
अच्छा, तो
ये टैबलेट है वाइटनिंग फुल बॉडी का, इसमें 15 टैबलेट है जी.
टैबलेट भी है
6 महीने का कोर्स रहेगा, आपको फुल बॉडी वाइटनिंग देगा.
हाँ, वही और भी देंगे ना कस्टमर उसमें टाइम नहीं इसे बॉडी वॉश के लिए यूज़ कर
पीसीओडी का प्रॉब्लम जिनको होता है उनका सोल्यूशन भी है.
इसमें?
हाँ,
सकते, बॉडी वॉश के लिए यूज़ करो।
तो बहुत तकलीफ है पीसीओडी.
ये बॉडी वॉश के लिए यूज़ करेगा।
नहीं आप ले सकते हो मैम, लेकिन ऐसा रूटीन के हिसाब से लोगे तो बेस्ट रहेगा.
ये 200 का आएगा, सिंगल लोगे तो 390 का आएगा, तो 120 का एक पड़ेगा आपको।
मतलब 6 महीना यूज़ करोगे तो आपको वाइटनिंग भी मिलेगी, प्लस आपका जो अंदर का प्रॉब्लम रहेगा।
और इससे साइड इफेक्ट कुछ?
नहीं, हर्बल है, हमारे ऑल प्रोडक्ट हर्बल है और ऑल प्रोडक्ट एकदम बेस्ट है, 100% रिजल्ट के साथ
390 का आएगा, तो 130 का
ये
है.
एक पड़ेगा।
टैबलेट कितने दिन के है?
ये बॉडी लोशन 450 का है।
ये जैसे अभी एक लेते हो तो 800 का है, कॉम्बो में लोगे तो आपको 3 मिलेंगे जो 1800 का रहेगा, 45 डेज चलेगा.
लेकिन मैम पहले यूज, अभी तो 6 महीना पूरा यूज करूँगी तो ही
जी जी।
हाँ, तो मिलेगा.
मुझे रिजल्ट मिलेगा.
वो एक रूटीन के हिसाब से आपको वाइटनिंग दे रहे हैं ना.
स्किन हेल्दी रहती है ना, पूरा आएगा ही नहीं,
बराबर.
हाँ, अंदर
अंदर से भी गोरा.
वाइटनिंग ग्लो का काम करता है, मगर ये आपको सोख जाएगा नहीं, आपको यही सोखना है।
से वाइटनिंग देगा, फुल बॉडी समझ रहे हो आप वैसा, क्योंकि सबको ऐसा अलग अलग रहना है ना, इस वजह से.
कधी ऐकलंय असं पूर्ण आतमधून शरीरातून पूर्ण गोरा पण बाहेर येणार असं आहे.
ये वाइटनिंग ग्लो का काम करता है, जो ऑलरेडी फेयर रहता है ना ज़्यादा, उनके लिए बेस्ट है।
आतापर्यंत आपण वरच्यावर जे लावतो ना ते काही नाही, पण हे कसं खाण्यात सुद्धा आहे, गोळ्यासुद्धा हे टॅबलेट दिलेले आहेत, त्या खाल्ल्या
ये टैनिंग रिमूव करेगा, वाइटनिंग देगा।
और अगर ऐसा है कि 6 महीने यूज़ किया है तो बाद में 5 से 6 महीने के बाद 15 कोर्स वापस
ना.
बॉडी पे यूज़ करना रहेगा, फेस पे नहीं।
लोगे तो और अच्छा रिजल्ट रहेगा, वो मेंटेन रहेगा वाइटनिंग आपका.
अरे वा, छान आहे हे.
सनस्क्रीन है एक, ये वेलवेट टच है सनस्क्रीन,
टॅबलेट तर घ्यायला पाहिजे जरा.
हाँ,
अभी खोल के देख सकती हूँ जरा, दिखाइए.
ये वेलवेट टच सनस्क्रीन है।
हे बघा, हे असं असणार आहे.
टैनिंग के लिए सोफी
हां, ही पॅकिंग आहे त्याची.
खोलते हैं.
टॅबलेट कसं आहे?
बॉडी वॉश यूज़ कर सकते हो आप, टैनिंग रिमूव करेगा, वाइटनिंग देगा और बॉडी
टॅबलेट एक ही टॅबलेट खाने की है? हे बघा,
हाँ, रात में आपको खाना खाने के बाद इसे नॉर्मल पानी में डाल के पीना
लोशन ये भी सॉफ्ट होता है,
बटन सारखी
रहता है.
स्किन आपकी एकदम सॉफ्ट हो जाएगी, ऑयली भी नहीं होने देगा और धूप से प्रोटेक्ट भी करेगा वो।
आहे आणि खरंच खूप छान आहे इथले प्रोडक्ट. मी पण असं पाहून आणि ऐकूनच आलेली आहे इथं, आणि आता हे बघितलं तर खरंच खूप छान असं आहे.
और हमारे पास सनस्क्रीन भी है, 2 टाइप की है.
इसमें तीनों चीज़ ऐड है, वाइटनिंग भी है, SPF 50 भी है और मॉइस्चराइजर भी, तीनों चीज़ है।
एक फाउंडेशन सनस्क्रीन है जो आपको एक लाइट वेट मेकअप देगी, और एक वेलवेट टच है जो आपको स्मूथ करती है. तो दोनों का
अच्छा,
SPF 50
काम अलग है, बट दोनों का रिजल्ट अच्छा है, डे में यूज़ करने के लिए बेस्ट है वो.
हे बघा, सनस्क्रीन फाउंडेशन सुद्धा, फाउंडेशन सनस्क्रीन, बऱ्याच प्रकारचे इथे प्रोडक्ट अवेलेबल आहेत आणि खरंच खूप छान.
ये 200, ये 440।
मला तर असं वाटतंय आता सगळंच
परफ्यूम्स भी है हमारे पास,
फॉलो
घ्यावं की काय.
बहुत सारे प्रोडक्ट्स है और भी चारकोल सोप है जो सब स्किन टाइप के लिए अलग अलग, जैसे विजिट करते हैं तो हम उनकी स्किन देखकर बताते हैं उनको
करके आना, 50 ऑफ हो जाएगा 550,
बरोबर
क्या यूज़ करना है.
400 का 550।
बरोबर. आता इथं कसं मी आता स्वतः बघितलं, सांताक्रूजवरून, अंधेरीवरून बऱ्याच असे लांबून लांबून,
और हमारे जो प्रोडक्ट है वो ऑल इंडिया जाते हैं.
हां, बऱ्याच लांबून असे आलेले होते कस्टमर आणि सर्वांचं ते ना जे जे देतात ना ते सगळं लिहून घेतात बरं का.
कोई साइड इफेक्ट नहीं है, हर्बल प्रोडक्ट है।
असंच नाही देत डायरेक्ट द्या पैसे घ्या असं नाही, त्यांचं सगळं लिखित असतं कोणाला काय दिलं.
ग्लूटाथियोन टैबलेट परमानेंट वाइटनिंग है, 6 से 7 महीने का कोर्स रहता है, डेली एक पीना रहता है।
कोण जर एखादा पेशंट इथे येऊ शकत नाही तर त्यांचं ते फोटो घेऊन येतात, त्या फोटोवरती काहीतरी आम्हाला औषध द्या, स्किनवरती पिंपल्स येतात, डार्क सर्कल येतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा ते लोक फोटो बघून मगच
लेमन भी है, ऑरेंज भी है। एक 800 का
सीरम जो है ना, जैसे open pores, pimple, dark circles, blackheads, उनके लिए बेस्ट होता है सीरम, उसके लिए हेल्प करता है।
औषध देतात. हां,
अगर ऐसी कोई प्रॉब्लम आपको भी है तो ज़रूर हमारी शॉप पे विजिट करें आकर और हमें बताएं, और हम उसका सॉल्यूशन हमारे पास है, हम आपको बताएंगे कि आपको क्या यूज़ करना है, बेस्ट रहेगा।
तर हे बघा, मी काय कोणाचं प्रमोशन करत नाही किंवा यांची ॲडसुद्धा करत नाही आहे. मी एक स्वतः मी शोधत शोधत आलेली आहे. मी सुद्धा कोणाची तरी ॲड पाहून आलेली आहे इथं, असं आहे. तर त्यांना मी काय हे करत नाही असं. तर कसं आहे, मलासुद्धा हे घ्यायचंच होतं, कारण मलासुद्धा माझ्या स्किनवरती मला भरपूर जणांनी कमेंटसुद्धा केल्या, ताई तुम्हाला खूप पिंपल्स वगैरे आहेत. म्हटलं चला बघूया. मी आतापर्यंत मागवायची ऑनलाईन, पण मला त्याच्यातून काहीही रिझल्ट मिळाला नाही. तर म्हटलं चला आता इथे मला 10 ते 12 दिवसात रिझल्ट मॅम मिल जाएगा ना, 10 ते 12 दिखेगा.
दिखेगा, दिखेगा, फ़र्क दिखेगा।
तर मी आता हे घेणार आहे आणि काय रिझल्ट येतोय मला तरी यांचं आता सगळं प्रोडक्ट बघून आणि इथली लोकं आणि इथली भीड बघून सुद्धा मला असं वाटतंय आता.
फैट लॉस का भी है और एंटी एजल का भी है, जिनकी स्किन जल्दी हो जाती है उनके लिए भी रिपेयर के लिए वो भी एक कोर्स रहता है पूरा, और फैट लॉस का भी है।
हां, हे बघा, हे बघा, स्किन आपली डल होते ना एकदम, म्हणजे कसं एकदम वय झाल्यावरती कशी स्किन आपली एकदम गळते अशी, तर तशावरती सुद्धा एकदम स्किन टाईट होण्यासाठी सुद्धा हे प्रोडक्ट आहे.
हाँ, और फैट लॉस का भी रहेगा जिनका, हाँ बिल्कुल,
फॅट लॉस का भी है. वाव, छान. हे बघा, फॅट लॉस सुद्धा ज्यांची जास्त जाडे झालेले आहेत, हां, त्यांच्यासाठी.
जैसे जिनका हाँ वेट अगर गेन करना है आपको तो आप ये ले सकते हो।
तो पूरा पूरा आपके पास मतलब जिम खाना है,
जी, हर चीज़ का है और आप आके हमें बता सकते हो।
है ना, पूर्ण जिम खाना आहे यांच्याकडे. अच्छा, तर मी आता ह्याच्यामध्ये काय काय घेणार आहे ते तुम्हाला घरी गेल्यावरच दाखवते. आता मी खरेदी करते, कारण यांची सगळी माहिती मी आता घेतलेली आहे आणि इथं ऑनलाईनसुद्धा चालतं, तर मी तुम्हाला दाखवते. ऑनलाईन सुद्धा इथे बघा किती बऱ्याच प्रकारे असं सगळं त्यांचं काम चालू आहे. तर इथे बघा ह्या पॅकिंग किती आहेत, या बॉक्सवर बघूनच तुम्हाला समजत असेल की यांचं पूर्ण देशभरात असं हे प्रोडक्ट सगळीकडे सप्लाय होतं आहे. आणि इथे सगळ्या या ताई आता बसलेल्या, पण कसं त्यांच्यामध्ये कसं त्यांना असं चेहरा वगैरे दाखवायला हे आहे ना, दाखवू शकत नाही, तर समजून घ्या तुम्ही. आणि हे बघा इथं पॅकिंग वगैरे सगळ्यांच्या अशा आता त्या करतच होत्या, तर आता मी व्हिडिओ काढते म्हणून त्या साईडला झाल्यात थोड्या. तर हे बघा बायरा शॉपिंग. चला, माझी शॉपिंग झालेली आहे. मी बरंच असं कॉस्मेटिकचं सामान घेतलेलं आहे. आता निघूया चला. तर govandi, खरंच govandi आहे, नाव ऐकून होतं, पण इथली गर्दी आणि आता समीर कुठं गेलाय काय माहिती. बघूया त्याची गाडी कुठं त्यांनी पार्किंग केली ती कुठं आहे. ही नाही, अरे इथेच आलाय. अरे वा, लवकर आला, बरं झालं. चला चला चला, गाडी आमची जवळच आहे.
आता govandi ला आलेलो तर मग म्हटलं चला आता इथे जवळच आलोय. तर आम्ही मागच्या वेळेस जेव्हा इथे आलेलो आपण व्हिडिओ बनवलेला बघा, तर मी इथे पाय घ्यायला आलेले आहे बकऱ्याचे, कत्तलखान्याजवळच. मटण नको आहे आम्हाला, मटण नको आहे, पाय घ्यायचे. पाय ले देणे काय लेके. चला हे दादा बोलवतात. 500 रुपये किलो. काय बोलता खरंच?
बघा ना, कोकणाच्या मध्ये 500 रुपये इकडे लिहिलेलं आहे.
अरे हो खरंच, हे बघा. अरे वा, चांगली ऑफर चालू केली. एवढं स्वस्त कसं काय?
आमच्याकडे 500 रुपये किलो आहे.
हा, अरे वा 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 वा, खूप छान. कसे डझन आहेत? 600 रुपये डझन. हा, तर मी आता शेवटी पाय घेतलेत हे बघा. आता संपत आलेत त्यांचे पाय सुद्धा. तर मित्रांनो मी आता इथे पाय वगैरे घेऊन झालेत माझे. तर मी आता पुढे चालले, म्हणजे गाडी पार्किंग आम्ही थोडी लांब केलेली, समीर गाडीतच बसलेला आहे. तर हे बघा पाय पण घेतलेत, मटण पण घेतलं आहे, बरीच अशी शॉपिंग केलेली आहे. आणि मार्केटची सुद्धा वामनदादा कर्डक मार्केट आहे ना जे बकऱ्यांचं, तर तिथे सुद्धा मी बरीच अशी शॉपिंग केलेली आहे. तर ती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळेल. मागे सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला त्याच्यावरती. तर मी आता गेलेली तर म्हटलं चला पुन्हा एकदा अजून एक नवीन व्हिडिओ बनवूया. जे नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नाही आहे तर हा गाडी कुठे तर तो व्हिडिओ तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला विसरू नका. आता दादानी माझ्या गाडी कुठे लावली आहे, आहे समोरच आहे. तर आले गाडीजवळच. 841. आणि हा खरंच कंटाळला असेल आता गाडीमध्ये बसून. चला आले मी गाडीपाशी. आता इथून मला खोलायला तरी जागा आहे का दादा?